वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. घायगाव येथे वार्षिक सालाबादाप्रमाणे चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण समाप्ती सोहळा पार पडला. घायगाव येथे श्री हनुमान मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह समाप्ती सोहळ्यानिमित्त मठाधिपती हरिभक्त परायण गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांची काल्याची कीर्तन माध्यमातून सेवा पार पडली. या कीर्तनावेळी उपस्थित राहून महाराजांना पुष्पहार घालून आशीर्वाद घेतलेत. तसेच श्री हनुमान मंदिर सभागृह बांधकामासाठी विशेष प्रयत्न करून पंचवीस लाख रुपये निधी मंजूर करून आणलेल्या कामांचे लोकार्पण गोदावरी धाम बेट सरला मठाधिपती महंत गुरुवर्य श्री रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते व प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, सदस्य, संचालक, सर्व प्रमुख पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.